उस्मानाबाद शहरातील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेले सुफी संत हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाजी रहमतुल्ला यांचा 720वा उर्स मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. सालाबादाप्रमाणे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. भोई समाजाचे मानकरी असलेले मोहन नागनाथ दत्तुरे यांच्या हस्ते संदल घासण्यास दर्गा परिसरात सुरुवात करण्यात आली आहे. आज सायंकाळी 5 वाजता जिल्हाधिकारी यांच्या हस्ते संदल मिरवणुकीस सुरुवात होणार असून मोठ्या उत्साहात तयारी सुरू करण्यात आली आहे. याबाबत मानकऱ्यांनी अधिक माहिती Lokdarshan चॅनलशी बोलताना दिली.
सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना हजरत ख्वाजा शमसुद्दीन गाजी यांच्या 720व्या उरुसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आदित्य मोहन दत्तुरे, हे माझे वडील मोहन नागनाथ दत्तुरे. आम्ही भोई समाजाचे असून आम्हाला हे संदल घासण्याचा हजरत ख्वाजा शमसुद्दीन गाजी यांचा मान आहे. आणि मी आता नववी पिढी आहे, आमची 9 तागायत पिढी, आजपासून नववी पिढी चालू आहे आमची आत्ता संदल घासायची. आणि दर्ग्याचे एक विशेष वैशिष्ट्य आहे की आपल्या <clears throat> दर्ग्याला सर्व जाती आणि समाजाचा मान आहे आणि सगळे मानकरी मिळून हा उरूस 10 दिवस पूर्ण उत्साह साजरा करतात.
तुम्ही हे काय करायला लागलो?
हे आता आपण संदल घासण्याचं काम करत आहेत, जे की उद्या आता संध्याकाळी मिरवणूक असते जे कलेक्टर साहेबांच्या डोक्यावरून, आणि उद्या सकाळी आपल्या मजारला चढवला जातो संदल हा.